नमस्कार मंडळी, तर मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलात की शेती करायसाठी म्हणजे जेव्हा मिरग लागता म्हणजे जवळजवळ मे महिना संपायच्या टायमाला, तर काय काय तयारी केली जाते शेती करण्यासाठी. म्हणजे जमीन असते ती पूर्ण भाजली जाते, साफसफाई असते, म्हणजे एक छोटे छोटे कण असतात ते सगळे जाळून पूर्ण जमीन सुपीक बनवली जाते, बरं पत्तेरा आणला जातो का, ते सगळ्या गोष्टी असतात. तर आत्ता व्हिडिओ जी आहे ॲक्च्युली आपली कोकणातली भात शेती कशी केली जाते नांगराच्या सहाय्याने. आता मेन म्हणजे काय आहे की आता लोखंडी नांगर आलेले आहेत, लाकडी नांगर कमी झालेले आहेत, म्हणजे मशीनच्या साहाय्याने ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरले जातात. तर ही पूर्ण प्रोसेस आहे ती बघा तुम्ही. आणि अशा मुसळधार पावसात शेती जी केली जाते ती तुम्ही बघा आणि अभिप्राय मात्र नक्कीच द्यायला विसरू नका. सो बघा व्हिडिओ. तर मंडळी, पुन्हा एकदा माझा मित्र सुधीर वाझे यांनी त्यांच्या शेतीतली चाललेली जी धावपळा त्यांच्या स्वतःच्या शेतीमधली लावणीची जी पूर्ण केलेली आहे, स्वतः त्यांनी शेत नांगरलेला आहे, ह्या सगळं व्हिडिओ त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या चॅनलवर दाखवतो आणि त्याचा आग्रह नेहमीप्रमाणेच. सो व्हिडिओ तुम्ही बघा मंडळी शेवटपर्यंत, छोटीशी आणि कशी वाटते की नेमकी सांगा मंडळी. आता तुम्ही बघताच की वरुण राजाचा स्वागत झालेला आणि मस्तपैकी चिखल झालेला आणि स्वतः तुम्ही बघताय की सुधीर हा ट्रॅक्टर चालवता, म्हणजे ह्यो जो लोखंडी नांगर ना जो टिलरच्या सहाय्याने नांगरलो जाता. मंडळी, आता जसजसा काळ बदलत चाललाय त्याप्रमाणेच यंत्र नवीन नवीन टेक्नॉलॉजीसुद्धा येत चालले आहेत आणि त्याप्रमाणे पण काही ना काही स्वरूपात जुनं ते सोनं मनामध्ये कुठेतरी मानून येणाऱ्या ज्या तांत्रिक नवनवीन सुधार आहेत त्यांना ॲक्सेप्ट करून काळाच्या बरोबर थोडं पुढे चाललंच पाहिजे. आता सुधीर तो बघताय तुम्ही नांगरतोय आणि एक मजाच वेगळी असतो मंडळी. तुमका सांगतोय की आपल्या शेतात आपण स्वतः कसून पिकवलेला ज्या आपण खातो ना त्याची गोष्टच निराळी असते. आणि तुम्ही पाहताय आता ही लावणी चालू झालेली आहे. लावणी लावतात आणि जवळजवळ दिवसभर सकाळी 8 ते 7 वाजल्यापासून चालू असलेली ही मेहनत आहे. आणि आता हे मेरे घातले जातात. त्याचप्रमाणे ह्या गोष्टीला पाणी भरपूर लागतं. चिखल केल्यानंतर एका कोपऱ्यातला जर चिखल जास्त झाला, पाणी भरपूर झालं तर तो फ्लो झाला तर आपण दुसऱ्या ती मेर असते, म्हणजे साधारणतः तुम्ही कसं ह्या डाव्या साईडला बघू शकता, ती मेर फोडून पाणी दुसऱ्या कुणग्यात सोडलं जातं. आणि काय पोरं मंडळी असली तर काय मजात मजा असते पोरांची हो. मग काय वाईस भिजायचा, चिखलात खेळायचा, मग काय मजात मजा. आणि हे बघा ही लावणी पद्धत आहे कोकणातली मंडळी. आता थोडंसं पावसान निवांत उसंत घेतली आहे, त्याच्यामुळे ऊन पडलेला आणि स्वतः सुधीरसुद्धा भात लावणी करत आहे. आणि ह्याच्यामध्ये काय असतं मंडळी, पाऊस जास्त लागला तर वरती ऐरण घालून खोलपी म्हणतात, ऐरण म्हणतात, वरती जे प्लास्टिकचा कागद घेतात किंवा वेगवेगळ्या प्रकारची घोंगडी असते ती घेतात. सो एक ही आपली जुनी पद्धत निराळीच असते हो. आता ही बऱ्याचपैकी शेती लावणी झालेली आहे आणि मोठेच्या मोठे मळे आहेत, तुम्ही बघताच मंडळी. स्वतः सुधीरची फॅमिली आहे, सुधीर स्वतः देखील आहे. हा जो क्लायमेट आहे ना फार छान आहे आणि मला वाटतं तुम्ही बघताय अगदी दूर दूरपर्यंत शेती पसरलेली आहे. आणि हे बघा ह्या पाटाचा पाणी आहे आणि याच्याद्वारे हे पाणी प्रत्येक कुणग्यात देखील सोडलं जातं मंडळी. आणि पेंडी कशी बांधलेली आहे ती बघा, हे पेंडी बांधलेली सोडायचे आणि मग चार कांडी किंवा म्हणजे जशा प्रकारे भाताची जी पद्धत असते, म्हणजेच जया व इतर असे कुठले तरी प्रकार असतात तांदळाचे भाताचे, मग ते त्या प्रकारे कांडीवर असतं. मग 2 कांडी लावा, 3 कांडी लावा, अशा प्रकारे ते भात लावणी केली जाते मंडळी, तुम्ही बघताय. आणि ही खरी गंमत आहे, शेतामध्ये भाकरी आणि ज्या काय असतात ती खाण्याची मजाच वेगळी. खरंच मंडळी, ह्या गोष्टीतून तुम्ही बघू शकता आपला महाराष्ट्रातील शेतकरी राजा किती काबाड कष्ट करतोय. सो हॅट्सऑफ, जय जवान जय किसान मंडळी. सो या माध्यमातून सुद्धा तुम्ही एक विचार मात्र करू शकतास की आपल्या बळीराजासाठी आपण थोडंफार तरी सहाय्य केला पाहिजे मंडळी. सो नेहमी कधी आपण भाजी विकत घेताना अगदी असे पडते भाव करू नका जेणेकरून बळीराजाच्या काळजाला ठेच पोचेल. अशा निसर्ग रमणीय वातावरणात ही शेती आल्हाददायक आहे मंडळी.
पप्पा पाणी, पप्पा पाणी. पप्पा आणू आणू आणू, इकडे बघ, आणू इकडे बघ, आणू आणू तिकडे बघ.
मंडळी, चिखल हा थोडासा मीडियम प्रमाणात असावा लागतो. जास्त जर पाणी असेल तर जे आपण लावणी करतो, पेरणी केल्यानंतर जे आपण जो रोपं काढतो आणि जी लावणी करतो मग ते पूर्ण तरंगतात. तो त्यासाठी समप्रमाणात असा चिखल केला जातो जेणेकरून रोपं एकदम परफेक्ट चिखलामध्ये रोवली गेली पाहिजेत. आणि हे कसे नांगरतायत तुम्ही पाहताय. सो व्हिडिओ बघता बघता तुमची कमेंट मात्र नक्कीच करा, तुमच्या आठवणी शेतातील राबलेल्या कसलेल्या गोष्टी. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, छोटासा आहे पण ही एक आठवण स्वरूपात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. Thank you Sudhir. So भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत व्हिडिओ कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करू विसरू नको. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओ. Bye bye.